सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये निसर्गाच्या सान्निध्यात वसलेलं कोसमवाडी हे गाव. डोंगर माथ्यावर वसलेल्या या गावात देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून रस्ताच गेला नव्हता. साधारणतः 100 ते 120 लोकवस्ती असलेल्या या गावात कोणी आजारी पडलं तर त्याला डोलीतून उचलून 2 किलोमीटर पायी न्यावं लागत असे. टँकरचं पाणी 2 किलोमीटर डोक्यावर आणावं लागत होतं. गावकऱ्यांना प्रचंड त्रास सहन करावा लागत होता. नेते येत आणि केवळ आश्वासनांचा पाऊस पाडत असत. मात्र महाडचे कार्यसम्राट आमदार भरतशेठ गोगावले यांच्या माध्यमातून या रस्त्यासाठी 30 लाखांचा निधी उपलब्ध झाला आणि रस्ता कोसमवाडीपर्यंत पोहोचला. त्यामुळे या गावकऱ्यांनी आमदार भरतशेठ गोगावले यांचे आभार मानलेत.
आज आम्ही बरेच वर्षे या रस्त्यासाठी आम्ही तडफडलो, परंतु भरतशेठनी आमच्यासाठी चांगली एक उच्चिष्ट चांगले त्यांनी वागणूक करून आम्ही त्यांच्या पाठीशी सदैव उभं राहून त्यांनी हा आमचा रस्ता आत्तापर्यंत केला, हे आम्ही त्यांचे आभारी आहोत.
आणि गेल्या 70 वर्षापूर्वी, 70 वर्षापासून आम्हाला रस्त्याची सुविधा सगळी काय नव्हती, तरी पण आता झाली. भरत शेठपासून सगळं सोसना झाले, सगळ्या गाडी आता सगळं वर येतं आहे, गाडीवरती सगळं धान्य वगैरे, गवत, भात सगळं काय वर येतं आहे. त्याच्याबद्दल काय आता काय आम्हाला हे करणार आणि इथनं पुढचे काय असेल ते भरत शेठनाच आमचं सगळं, भरत शेठ साहेबांनाच आता इथनं पुढचे मतदान जे आहे ते मत भरत शेठ साहेबांनाच पडले.
इथून खाली आम्हाला रस्त्याची सोय नव्हती, तेव्हा आम्ही खालून पाणी आणायचो. आता आमच्या रस्त्याची सोय आल्यापासून आम्हाला जो डालात भरून मनुष्य आजारी झाल्यानंतर न्यायला लागत होतं, ते आता सदैव आम्हाला भरत शेठने आमच्या त्यासाठी एक इतर चांगलं केले, तर आम्ही ते सदैव त्यांच्या पाठीशी आहोत.
आम्हाला रस्ता नव्हता, पाणी आणायला आम्हाला इथनं खाली रोडवर जायला लागायचं आणि माणूस कोण आजारी पडलं तर आम्ही डालात उचलून खाली न्यायचो. आता आम्हाला रस्ता झाला आहे, तर भरत शेठ निवडून आलेत म्हणून आम्हाला आता बरं आहे आणि मतं त्यांनाच द्यायची.
आमचं मत विकासाला, आमचं मत भरत शेठ गोगावले.
आमचं मत हक्काच्या माणसाला, आमचं मत भरतशेठ गोगावलेंना.
प्रगतीचा निर्धार, आपला माणूस आपला आमदार.